नमस्कार, सर्वांचं स्वागत. मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. तर नेहमीसारखाच तुम्हा सर्वांसाठी मी महत्त्वाच्या विषयावर महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. नेमका काय विषय आहे यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला, आपण जास्त वेळ न घालवता लवकरात लवकर सुरू करूया. PDF खूप मोठा आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो 2 महिने संप चालला आणि त्या संपासंदर्भात महत्त्वाची बैठक होती 25 जानेवारीला. तर 25 जानेवारीचं हे पत्र आहे, 25 जानेवारी 2024. आपण पाहतात, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात अंगणवाडी कर्मचारी संघटना समवेत आयोजित बैठकीचे इतिवृत्त. म्हणजे जे सर्व संघटनेचे कर्मचारी आपले कृती समितीचे गेले होते तिकडे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यासंदर्भात जी बैठक होती शासनासोबत मुंबईला, त्या संदर्भात हे पत्र आहे. म्हणून मी म्हटलं की सर्व अंगणवाडी ताईंनी या पत्राची झेरॉक्स काढा आणि तुम्ही जतन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मागे पुढे कामात येईल. पहा, वीरा ठाकूर, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे. तर महोदया, त्यांनी ते लिहितात की महोदया, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटना समवेत माननीय सचिव महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली 25/1/2024 रोजी दुपारी 12:30 वाजता बैठक संपन्न झाली. सदर बैठकीचे इतिवृत्त सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तरी पुढील आवश्यक ती कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी ही विनंती. पुढे बघूया. माननीय सचिव महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटना समवेत आयोजित बैठकीचे इतिवृत्त. आता या बैठकीला कोणते महाभाग उपस्थित होते आणि आपल्या संघटनेचे कोणते प्रतिनिधी उपस्थित होते, त्यांनी काय तिथे तीर मारले आणि आपल्या पदरात काय पाडून घेतले हे पाहूया. माननीय सचिव महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटना समवेत दिनांक 25/1/24 रोजी दुपारी 12:30 वाजता बैठक संपन्न झाली. सदर बैठकीसाठी खालीलप्रमाणे अधिकारी, पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. माननीय रुबल अग्रवाल आयुक्त, वीरा ठाकूर उपसचिव महिला व बालविकास विभाग, संगीता लांडे उपायुक्त एकात्मिक बालविकास विभाग नवी मुंबई, विजय क्षीरसागर उपायुक्त एकात्मिक बालविकास नवी मुंबई, सोमीनाथ काकडे सहाय्यक संचालक एकात्मिक बालविकास नवी मुंबई, शुभा शमीम प्रतिनिधी. आता हे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे खालचे आहे पहा. शुभा शमीम प्रतिनिधी अंगणवाडी कर्मचारी सीटू संघटना, माया परमेश्वर अध्यक्षा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना.
ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना, सुवर्णा तळेकर, प्रतिनिधी, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, वनिता अरुण सावंत, अंगणवाडी कर्मचारी संघटना प्रतिनिधी, वनिता वाडकर, प्रतिनिधी, अंगणवाडी कर्मचारी संघटना, बा दळस, अध्यक्ष, भारतीय मजदूर संघ मुंबई, आरमायटी इराणी, कोषाध्यक्षा, अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटू, सरिता मांडवकर, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी हिंदू मजदूर सभा, दत्ता देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ, संजय मापले, प्रतिनिधी, अंगणवाडी कर्मचारी संघटना, आप्पा पाटील, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन, दिलीप उटाणे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक, ॲडव्होकेट निशा शिवूरकर, हिंदू मजदूर सभा आणि श्री एम. ए. पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ. तर खाली बघा, माननीय सचिव महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या सदर बैठकीमध्ये अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी केलेल्या मागण्यांच्या अनुषंगाने विचारविनिमय करण्यात येऊन प्रमुख मागण्यांच्या बाबतीत खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले. आता कोणत्या चार मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा झाली ते पाहूया. आणि हे बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाचे लेखी आहे फक्त, हा फायनल GR नाही हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर याचं PDF लागेल किंवा याचं पत्र लागेल तर मी व्हिडिओच्या शेवटी टाकून देईल, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ते झेरॉक्स काढू शकता. तर पहिलं आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन लागू करणे. बैठकीत झालेल्या चर्चेचा सारांश पहा. सद्यस्थितीत LICकडून पेन्शनचा प्रस्ताव प्राप्त झाला असून बँकांकडून देखील प्रस्ताव मागवण्यात आले आहेत अशी माहिती देण्यात आली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून देखील अंगणवाडी सेविकेच्या तुलनेत मदतनीसला द्यावे लागणारे दरमहा योगदानाची रक्कम कमी असावी असे सांगण्यात आले. त्याचप्रमाणे वय वर्ष 60 पुढील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ द्यावायचा असल्यास ती रक्कम जास्त असावी असा सारांश आहे. आणि बैठकीत झालेले निर्णय बघा काय आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन कशाप्रकारे लागू करण्यात यावी याबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटनांना अभिप्राय द्यावयाचे असल्यास त्यांनी याबाबत आपले अभिप्राय द्यावेत. सदर अभिप्राय बँकांकडून प्राप्त होणारे प्रस्ताव या सर्व बाबींचा विचार करून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी प्रस्ताव सादर करावा. त्याप्रमाणे प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर तो नियोजन व वित्त विभागाकडे शासनास सादर करण्यात येईल असा हा पहिला मुद्दा होता. आता दुसरा बघूया आपण. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25/4/2022 रोजी दिलेल्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी देण्याबाबत. तर सारांश पहा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी देण्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्याकडून प्राप्त झाला असून त्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे अशी माहिती देण्यात आली.
त्यानंतर निर्णय पहा काय आहे. हा प्रस्ताव विधी व न्याय विभाग, नियोजन विभाग व वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात येत आहे. तिसरा मुद्दा आहे, संप कालावधीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर करण्यात आलेली कार्यवाही मागे घेण्यात यावी. चर्चेचा सारांश नाही आहे. बैठकीत झालेला निर्णय पहा कोणता आहे. अंगणवाडी कर्मचारी पुन्हा कामावर रुजू झाल्यानंतर याबाबत नियमानुसार निर्णय घेण्यात येईल. म्हणजे संपामधलं आपलं मानधन निघते की नाही यात काहीच शाश्वती नाही आहे, कारण नियमानुसार म्हणत आहे ते, हे समजून घ्या. आता 4 नंबरचा मुद्दा पाहूया आपण. कोविड कालावधीतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शिल्लक असलेल्या उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या विद्यमान संप कालावधीमध्ये समायोजित करणे. तर सारांश पहा, संप सुरू केल्यामुळे संपात सहभागी असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन अदा झालेले नाही. त्यामुळे संघटनेच्या वतीने कोविड कालावधीतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शिल्लक असलेल्या उन्हाळी दिवाळी सुट्ट्या विद्यमान संप कालावधीमध्ये समायोजित करण्याची मागणी करण्यात आली. आणि इकडे बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तपासून कार्यवाही करावी. अशा प्रकारे 4 मुद्दे या बैठकीत झाले होते. पण आता हे कितपत लागू होईल यामध्ये आपल्याला वाट पाहावी लागेल. मैत्रिणींनो, आता नुकत्याच झालेल्या बजेटमध्ये पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काहीच तरतूद नाही. तर पुढे बघूया काय आहे. सदर बैठकीत वरीलप्रमाणे निर्णय घेण्यात आल्यानंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने संप मागे घेण्यात येत असून अंगणवाडी कर्मचारी पुन्हा कामावर रुजू होतील असे आश्वस्त करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे आभार मानून बैठक समाप्त झाली. तर अशा प्रकारे 25 तारखेची बैठक समाप्त झाली आणि त्यानंतर आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज आले की संप मागे घेण्यात आला आणि 26 तारखेपासून सर्वांनी कामावर रुजू व्हावे. आपण सर्वजण 26 तारखेला झेंडावंदनासाठी सर्वांनी आपापल्या गावात हजेरी लावली, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये. पण त्या दिवशी आपल्याला जॉईन करण्यात आलेलं नाही, तरी हे संघटनेने लक्षात घ्यावं आणि त्या दिवसचं मानधन आपलं काढून देण्यात यावं, हे पण एक सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती. कारण 27 तारखेपासून कोणाला 29 तारखेपासून रुजू करून घेण्यात आलेले आहे, तर याची पण नोंद घेण्यात यावी. आणि खरोखर तुम्हाला माझा व्हिडिओ योग्य वाटत असेल, माझं म्हणणं योग्य वाटत असेल याबाबतचं मानधनाबाबतचं सुट्टीतील, तर तुम्ही हा व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर भरपूर लाईक करा. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.